आहे.
वरती शहारे येतात. छत्रपती शिवाजी महाराजांनी जवळपास तीनशे बावन्न वर्षापूर्वी या हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली आणि आज हे महाराजांच्यामुळे आमचं अस्तित्व आहे, आपल्या सर्वांचं अस्तित्व आहे, हे कधीच विसरून चालणार नाही. विशेष म्हणजे आज इथे आल्याच्या नंतर दरवर्षी एक गोष्ट जाणवते की महाराष्ट्रातला तरुण आजही महाराजांच्या आदर्शाने चालतोय. महाराष्ट्राचा महाराष्ट्रातला तरुण आजही महाराजांच्या कारणे प्रेरित होतोय, म्हणजे तो आपला इतिहास अजूनही वाचतोय, अजून इतिहासाची आपल्या तरुणांना जाणीव आहे. आणि म्हणून मला वाटतं अं, ज्यावेळेला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा abhishek din सोहळा जेव्हा आपण साजरा करतो त्यावेळेस मला वाटतं पुढच्या पिढ्यांसाठी हा एक आदर्श आहे आणि मला वाटतं हा उत्सव आता कधीच थांबू शकत नाही.
तर किल्ले रायगडावरती आज हा सोहळा संपन्न होणार आहे, त्याकडे आपलं लक्ष असेलच. पण तूर्तास आपण राज्यभरातल्या जगभरातल्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहूयात नऊ सेकंदात.